नमस्कार, मी सायली आणि Sayli kitchensमध्ये तुमचं स्वागत आहे. आज बनवतोय आपण चटपटीत आणि मसालेदार असा चिकन खिमा पाव. मुंबईत फेमस असा असलेला हा चिकन खिमा पाव खायला अतिशय चविष्ट असा आणि उत्कृष्ट असा लागतो. तर ही recipe तुम्ही नक्की ट्राय करा. तर इथे मी बोनलेस अर्धा किलो chicken घेतलं आहे आणि मी घरीच मिक्सरला चिकन खिमा केलेला आहे. आपण घरीच हा असा छान आणि स्वच्छरित्या चिकन खिमा तयार करू शकतो, कारण चिकनवाल्याकडे ते त्या लाकडावरती चिकन खिमा करून देतात. कधी कधी तर त्या लाकडाचा छोटे छोटे बारीक कणही त्या खिम्यामध्ये येतात आणि तो खिमा आपल्याला स्वच्छ धुता येत नाही. त्यामुळे शक्यतो chicken बोनलेस आणा तुम्ही आणि घरी स्वच्छ साफ धुवून घ्या आणि त्याला याप्रमाणे मिक्सरमध्ये बारीक करून घ्या. इथे मी त्याच मिक्सरमध्ये दोन टोमॅटो मोठे चिरून घेतलेले आणि त्यांना बारीक प्युरी करून घेतलेली आहे. आता या चिकनला आपण मॅरिनेट करण्यासाठी ठेवणार आहोत. त्यामुळे इथे मी मीठ, हळद आणि विनेगर, तुमच्याकडे लिंब असेल तर तुम्ही लिंबाचाही वापर करा, माझ्याकडे लिंब नव्हता म्हणून मी विनेगर घातलं आणि चिकनला आपण पंधरा मिनटं मॅरिनेट करण्यासाठी ठेवले. आता इथे आपण एका पातेल्यात तीन मोठे चमचे आपल्याला तेल घ्यायचे आहे. तेल छान गरम झाल्यानंतर तुम्हाला आवडत असेल तेवढे खडे मसाले वापरा, मला आवडतात ते मी घातलेत. आणि इथे मी चार मोठे चिरलेले कांदे घातलेले आहेत. कांदा बारीक चिरा याप्रमाणे आणि छान आपलं मिक्स करून घ्या. त्यानंतर कांदा लवकर बारीक होण्यासाठी आपण इथे अर्धा चमचा मीठ घालणार आहोत, कारण आपण चिकन खिम्यालाही मीठ लावून ठेवलेलं आहे. त्यामुळे मीठ घालताना प्रमाण तुम्ही तुमच्या अंदाजाने घाला. इथे दहा बारा पाकळ्या मी लसूण बारीक चिरून घेतलेला आहे. पण आता चिकन खिमा बोलल्यानंतर आपल्याला चिकनचा असा स्मेल नको येण्यासाठी आपण अद्रक लसूण पेस्टचाही वापर करणार आहोत. इथे मी दोन चमचे अद्रक लसूण पेस्ट घातलेले आहे. कोथिंबीर घाला, तुमच्या आवडीनुसार तुम्ही सर्व मसाले घाला. मी इथे एक चमचा काश्मीरी पावडर, एक चमचा लाल तिखट, दोन चमचे धणा पावडर, एक चमचा हळद, एक चम दोन चमचे मी इथे चिकन मसाला, एक चमचा गरम मसाला घेऊन सर्व मसाले छान परतून घेतलेले आहेत. बघा, मसाल्यांनाही अगदी छान असा कलर आलेला आहे. त्यानंतर हा आपण मॅरिनेट करून ठेवलेला chicken घातले. chicken छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. चिकनमध्ये कोणत्याही प्रकारे पाणी, दही वगैरे वापरणार नाही आहोत आपण. इथे टोमॅटोची प्युरी घालणार आहोत आणि पुन्हा एकदा आपण त्याला छान असं परतून घेणार आहोत. अतिशय चविष्ट अशी recipe बनून तयार होते. मुंबईत ही फेमस आहे recipe, तर ही तुम्ही नक्की ट्राय करा. आता आपण चिकनला शिजण्यासाठी ठेवणार आहोत. मी इथे चिकनला पाच ते सात मिनटं शिजण्यासाठी ठेवलेलं आहे. बघा, चिकनला असं स्वतःचंच पाणी सुटतं, त्यामुळे आपल्याला पाणी टाकायची बिलकुल गरज नाही. आता आपल्याला chicken स्मॅशरच्या साहाय्याने छान स्मॅश करून घेतलं.
जेणेकरून ते अगदी बारीक असं रवाळ तयार होईल. पुन्हा मी इथे पाच ते सात मिनटं चिकनला शिजायला ठेवलेलं आहे. बघा, चिकनला स्वतःचंच असं छान पाणी सुटलेलं आहे, त्यामुळे पाण्याचा तुम्हाला अजिबात वापर करायचा नाही आहे. छान इथे अमूलचं बटर घाला तुम्हाला आवडत असेल तर, नाहीतर थोडं तेल घातलं तरीही चालेल. अमूलच्या बटरने कसं एक छान एक फ्लेवर उतरतो खिम्यामध्ये. जसं आपण पावभाजीत बटर टाकतो त्याचप्रमाणे आपल्याला खिम्यामध्येही बटरचं प्रमाण वा-, वापरायचं आहे. छान कोथिंबीर पेरा. त्यानंतर आपला चिकन खिमा असा ड्राय करून घ्यायचा आहे आपल्याला. चिकन खिमा आपला ऑलमोस्ट रेडी आहे. तर आता पावाची पण एक आपण लादी घेऊया आणि छान अशी गरम करूया. त्यासाठी मी पॅन घेतले, पॅनमध्ये छान बटर लावलेलं आहे. बटरवरती पाव असे मी छान तोडून घेतलेले आहेत मधीतून आणि त्यांना असे दोन्ही साईडसून खरपूस भाजून घेतले. आता हे बघा, याप्रमाणे मधीत असे पाव छान उघडून घेतलेत मी आणि त्यालाही खिमा लावायचा आहे आपल्याला. अमूलचं बटर लावायचं आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही बटर वापरू शकता, तूप वापरू शकता, तुमच्या आवडीनुसार तेलही वापरू शकता. छान दोन्ही साईडसून आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे आहेत आणि आपला चिकन खिमा खाण्यासाठी तयार आहे. अतिशय सुंदर, चविष्ट आणि तोंडाला पाणी सोडणारी ही recipe आहे. तर तुम्ही ही recipe नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुमची recipe कशी कशी झाली आहे ती. आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.